एक रूल आहे इलेक्शनचा, मग ते आले पाहिजे.
अठ्ठेचाळीस तासाच्या आत ज्या दिवशी वोटिंग असते त्याच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आधी सगळ्याच बाहेरच्या लोकांनी बाहेर निघायला पाहिजे. तावडे साहेब स्वतः बोलले की ते वाड्यावरून विरारला आले. वाडा त्यांचा मतदारसंघ आहे का? वाडाला सकाळ सकाळ काय करायला गेलेले? विरारला आले. हाय प्रोफाईल पॉलिटिशियन आहेत का तावडे साहेब, आमचे जुने संबंध आहेत, मी काका म्हणून त्यांना बोलतो, आदर करतो त्यांचा मी. पोलीस डिपार्टमेंटमध्ये मी विचारलं की तावडे साहेब एवढे मोठे नेते आले विरारला, तुम्हाला माहिती नाही? अख्खं हॉटेल कोणाच्या तरी नावावर बुक होते, एवढे बाहेरची लोक येऊन तिकडे बसवली जातात, एवढा करोडोचा पैशाचा वाटप तिकडे चालू असताना मी हे मानायला तयार नाही की एकही पोलीस डिपार्टमेंटच्या अधिकारी किंवा कर्मचारीला ह्याची माहिती नव्हती. हे तुम्हाला पटते का? आमचे कार्यकर्ते तिकडे पोचले, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पोचलं. माहिती देणारे कोण? तर भाजपचे आर एस एसचे जुने, मी नाव ऑब्व्हियसली सांगणार नाही, त्यांना पण हे पटत नाही की काय चाललंय. एका बाजूला तुम्ही राम भगवानचं नाव घेतात, दुसऱ्या बाजूला तुम्ही पैसे वाटतात. ही लोकशाही आपल्या देशामध्ये आता आलंय. ह्या पद्धतीने लोकांनी मतं टाकायची आणि ह्या पद्धतीने वसई तालुका मतदान करणार नाही.
क्षितिज
राजन नाईक आमच्या समोरचे उमेदवार, तुम्ही सगळे होते. दोन तासापासून तुमच्या विनंतीला मान दिला का त्यांनी? तुम्हीच व्हिडिओ काढला, महिलांच्या गुडघ्यामध्ये माल खाली करून मान खाली टाकून लपून बसलेले ते. दोन तासापासून मीडियावाले सांगत होते की राजन नाईक पण आले पाहिजे इकडे, हितेंद्र ठाकूर बसले पाहिजे, विनोदजी तावडे बसले पाहिजे आणि क्षितिज ठाकूर तिथे बसले पाहिजे आणि लोकांसमोर उत्तरं दिली पाहिजे की ह्या दिवशी, उद्या इलेक्शन आहे, आज तुम्ही सगळे ह्या हॉटेलमध्ये एवढे बाहेरची लोक जमा करून काय करत होते? दोन तासापासून आले का ते खालती? महिलांच्या पदरे खालती लपून बसलेला त्यांचा उमेदवार, शूटिंग तुम्हीच दाखवला मला, आले का बाहेर ते? ह्या ताकदीचे उमेदवार आहेत.
त्यांनी पूर्ण हॉटेल.
क्षितिजी, एवढं सगळं घडलं तुम्ही सांगताय, घडलं असं असून सुद्धा बावनकुळे म्हणतात की पराभवाच्या भीतीने भाजप आणि अ, तावडेंना बदनाम करण्यासाठी हा कट रचला जातो.
तेवीस तारखेला दिसेल. हे बघा,
या महिला वाटप करणार, घेऊन जाणार,
बावनकुळेंचं म्हणणं आहे.
हे बघा,
पैसे घेऊन.
दादा पुढे.
असे हे बघा,
आपण सेंटरच ठेवा.
ह्यांना नाव विचारलं, नाव सांगितलं नाही, पत्ता विचारला, पत्ता सांगितला नाही.
साहेब कुठे हॉटेलमध्ये होते का?
तुम्ही सगळेच होते ना शूटिंग मीडियावाले हॉटेल. हे तर बाथरूममध्ये लपलेले, रूम्समध्ये लपलेले, जिन्यावर लपलेले, रेस्टॉरंटमध्ये लपलेले, कोपरे कोपरे पकडून सगळे लपलेले. राजन नाईक स्वतः महिलांच्या मध्ये मांडी मान खालती करून लाईट बंद करून लपलेले की कळलं नाही पाहिजे की आम्ही लपलेले आहे तिकडे. एवढंच मर्द आहे तर यावं यायला पाहिजे होतं ना. दोन तास कशाला लावले यांनी? दोन तास कशाला लावले? तुम्ही सगळे तिकडे होते. जर काय गैरव्यवहार होत नव्हते, जर काय चुकीचं तिकडे चालू नव्हतं, तर मग राजन नाईक एवढ्या भित्र्यासारखे घाबरून महिलांच्या मध्ये लपून कशाला बसलेले? यायचं ना समोर आणि द्यायचं उत्तर.
सर, पुढची तुमची मागणी काय असणार आहे? चोवीस तास उरले इलेक्शनला, पुढे कशा प्रकारे बघताय सर्व रणनीती?
मागणी काय? पोलीस डिपार्टमेंट आणि इलेक्शन कमिशननी कारवाई करावी. हे जे एकोणीस लाख सापडले ते त्यांच्या खर्चामध्ये टाकणार आहेत का? आमचा तर एकही कार्यकर्ता नव्हता तिकडे. अख्खं हॉटेल ह्या लोकांनी बुक केलेलं, एकही बाहेरचा माणूस रूममध्ये राहिला नव्हता. होते का कोण बाहेरचे? पाच सातशे लोक बाहेरचे बोलवलेली, अख्खं हॉटेल बुक केलेलं, दोन्ही हॉल बुक झालेले, सगळी रेस्टॉरंट तिथली बुक होती. एकोणीस लाख तिकडे जे सापडले ते उमेदवाराच्या खर्चामध्ये टाकणार आहेत का, हा माझा इलेक्शन कमिशनला प्रश्न आहे. हे तो ऑन रेकॉर्ड इलेक्शन कमिशननी पकडलेले आहेत. आम्ही तर काय घेऊन नव्हते आले पैसे, कारण की आम्ही आले आणि आमच्या मागोमाग पोलीसवाले आले, म्हणजे आम्ही तर पैसे तिकडे प्लांट केले नाही. उद्या बोलतील की आम्ही पैसे प्लांट केले.
की यंत्रणा त्यांच्या हातात होती, गृहमंत्री भाजपचे होते, चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. अशा ह्याच्यात वाटतं योग्य त्या मार्गाने कारवाई होईल का त्यांच्यावरती, तेवढेच निपक्षपातीपणे?
अपेक्षा नाहीये, मला वाटत नाही हे लोक काय कारवाई करतील. जनता ठरवेल तेवीस तारखेला काय बरोबर आहे ना काय चुकीचं आहे. एवढे भित्रे लोक, एवढे भित्रे. एक त्यांनी पण मान्य केलं की जर महिला असतील तर आमचे कार्यकर्ते जवळ येणार नाही, महिलांचा मान सन्मान आमचे सगळे कार्यकर्ते करतात, म्हणून तर महिलांच्या मध्ये लपून बसलेले ना. ह्या चांगल्या पद्धतीने वागणारे आमचे कार्यकर्ते हे त्यांना पण माहिती आहे, म्हणून महिलांच्या मध्ये गुळका करून बसलेले मध्ये का दोन तास नाही आले?
या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पण बंदी घातली होती, पोलिसांनी तुम्हाला अडवलं होतं. काय प्रकार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही तुम्हाला बोलवलं का? एकाही पत्रकाराला आम्ही बोलवलं का? आम्ही इन्फॉर्म कोणाला केलेलं तर पोलीस डिपार्टमेंट आणि इलेक्शन कमिशन. भारताचा नागरिक म्हणून आम्हाला कायदे माहिती असले पाहिजे. उमेदवार म्हणून जे योग्य आहे त्या पद्धतीने सगळ्यांनी वागणूक केली पाहिजे. पहिला आमचा फोन पोलीस डिपार्टमेंटला होता, दुसरा आमचा फोन इलेक्शन कमिशनला होता. त्यांच्याकडून तुमच्याकडे कोणी माहिती दिली असेल तर मला माहिती नाही. आम्ही एकाही पत्रकाराला तिकडे बोलवलं नव्हतं. आणि जर पत्रकार आले तर त्याच्यामध्ये गैर काय, लपवायचं काय त्याच्यामध्ये? तुम्ही जर आले आणि लोकांसमोर काय चाललंय हे दाखवलं, त्याच्यामध्ये चुकीचं काय?
गेल्या निवडणुकीत सुद्धा निवडणुकीच्या आदल्या रात्री प्रदीप शर्मा यांच्यावर पैसे पकडले गेले. याही निवडणुकीत तेच झाले. म्हणजे भाजप पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकते.
एवढी चांगली कामं केली असेल तर पैशाची गरज का पडते? एका बाजूला तुम्हाला तुम्ही राम भगवानचं नाव घेतात, आम्ही पण आहेत ना हिंदू. एका बाजूला राम भगवानचं नाव घेणार, दुसऱ्या बाजूला पैसे वाटणार. हे कल्चर आपण आपल्या देशामध्ये करणार आहेत का? ह्या पद्धतीने आपण आपल्या पुढच्या पिढीला पैशाची लत लावायची. पंधराशे रुपये तुम्ही महिलांना देतात आणि मतदान करायला किती कोटी रुपये वाट वाटतात? तेवढेच कोटी रुपये महिलांना द्या ना. पंधराशे कशाला, पाच हजार द्या, पन्नास हजार द्या. इलेक्शनमध्ये वाटायला तुमच्याकडे करोडो रुपये आहेत आणि आमच्या लाडक्या बहिणीला द्यायला फक्त पंधराशे रुपये द्या ना. पन्नास हजार रुपये इलेक्शनचा खर्च तुमचा जो कॅशमध्ये व्यवहार होतो ते कमी करा. ते नाही करणार. मतं विकत घेण्याच्या हिशोबाने वसई तालुक्याची जनता ही सुज्ञ आहे. हे पैसे बिशे तुमच्या आमिषाला बळी पडणार नाही.
पूर्ण इलेक्शन त्यांनी तुम्ही काम केला नाही म्हणून त्यांनी प्रचार केला आणि आज पैसे वाटले, याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
जर आम्ही काम केलं नाही तर पैसे वाटायची गरज का पडली त्यांना? जर आम्ही काम केलं नाही आणि सोपारा स्टेशन पासून दोन हजार नऊच्या आधीचा मतदारसंघ कोणाचा होता? खासदार येतात नाचायला आणि सांगतात की पस्तीस वर्षात काय झालं नाही. ओ खासदार साहेब, तुमच्या वडिलांचा मतदारसंघ होता तो सोपारा ईस्ट. एवढी पण जर समज नसेल, एकोणीस वेळा विधान परिषदचे स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, टीचर कॉन्स्टिट्युएन्सी सारखे अनेक इलेक्शन झाले. एकोणीसशे एकोणीस वेळा त्यांच्या पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. मग हा आरोप त्यांनी त्यांच्यावर केलाय का की ते सगळे नालायक आहेत?
एकोणीस वेळा त्यांचे आमदार निवडून आलेत ना ह्या मतदारसंघामध्ये. खासदार किती वेळा निवडून आले? दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये आमचे खासदार होते माननीय बळीराम जाधव. त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर रामभाऊ नाईक पासून म्हणजे पेट्रोलियम मिनिस्टर, रेल्वे मिनिस्टर, सोपारा त्यांचा मतदारसंघ होता. मग ते त्यांच्यावर आरोप करतात आहेत का? हे एकोणीस वेळा जे निवडून आले त्यांच्यावर आरोप करतात आहेत का? खासदारांचे स्वर्गीय सावरासाहेब जे ट्रायबल डेव्हलपमेंट आदिवासी विकास मंत्री होते, म्हणजे डेडिकेटेड पैसा अख्ख्या महाराष्ट्राच्या बजेटचा बाय लॉ ट्रायबल डेव्हलपमेंटला द्यावाच लागतो. आमचा आदिवासी जिल्हा आहे, पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. ह्यांच्यावर आरोप करतात का ते? स्वतःच्या वडिलांवर आरोप करतात का? हा प्रश्न मोठा आमच्या जिल्ह्यासमोर आहे.
तुम्ही टेंडरचा एक आरोप केला होता मगाशी, तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार नातेवाईक.
टेंडरचा आरोप नाही केला त्यांनी आमच्यावर, राजन नाईकनी आमच्यावर आरोप केला की रस्ते खड्डे कसे काय पडतात, खड्डे बुजवायचं काम कोणाच्या मुलाचं आहे, कोणाच्या नावावर ते टेंडर घेतलंय, हे जाहीर करू का? खालच्या पातळीचा प्रचार आम्ही करत नाही, आम्ही फक्त पॉझिटिव्ह विषय बोलतो. कोणाचा मुलगा, कोणाचा भाऊ, कोणाचा नातेवाईक, कोणाचे कार्यकर्ते काय टेंडर घेतात ही सगळी यादी जाहीर करेल एक दिवशी. सगळ्यांनी मर्यादा पुरुषोत्तम राम, सगळ्यांनी आपापल्यामध्ये मर्यादेत राहायला शिकावं.
तुमच्या निवडणूक
सर, भाजपाला कुठेतरी अपयश दिसतंय, त्यामुळे अशी काय असे प्रकार समोर येतात, काय वाटतं? कुठेतरी अपयश त्यांना दिसायला लागलंय लोकसभेप्रमाणे.
जर जिंकणारी सीट असती तर पैसे वाटले असते का? जिंकणारी सीट असती तर पैसे वाटले असते का? हरणाऱ्या माहिती आहे. त्यांच्याच मुलांनी एका कार्यकर्त्याला आमच्या विचारलं की अरे अजून वाटप करायचं का, वडिलांना वेड लागलाय, पडणारी सीट आहे, सांगतो आता एवढा खर्च बंद करा, जो झालाय तो संपवा, असं बोललं कोणतं? त्यांचा मुलगा आमच्या एका कार्यकर्त्याला बोलला. म्हणजे ज्याच्या मुलाला कॉन्फिडन्स नाही की बाप जिंकणार आहे, आणि मुलगा सांगतो आमच्या कार्यकर्त्याला की बापाला कळत नाहीये, उगाचच खर्च करतोय, हा ना इथला राहील ना तिथला राहील. हे शब्द कोणाचे? तर त्यांच्या मुलाचे आहेत.
दहा कोटी पहिले पण पकडले होते जे एटीएम व्हॅन, त्याच्याबद्दल काय झालंय का?
पब्लिक लिस्टेड कंपनी आहे ती, जी व्हॅन पकडले C M S ही पब्लिक लिस्टेड कंपनी आहे, स्टॉक मार्केटवरती लिस्टेड कंपनी आहे.
C M S.
कुठल्या पक्षाची ताकद आहे जी पब्लिक लिस्टेड कंपनीचा वापर करून पैसे तालुका तालुक्यामध्ये वाटप? दहा कोटी हे तर पकडले गेले, गेले किती ह्याचा अंदाज आहे का तुम्हाला? तावडे साहेब आज सकाळी वाड्याला काय करत होते, दुपारी इकडे काय करत होते? दहा वाजेपासून इकडे आहेत, साडेनऊ पावणे दहा पासून इकडे आहेत, काय करतात आहेत?
पण एक केंद्रीय नेता, भाजपाचा एक केंद्रीय नेता स्वतः बसून पैसे वाटतोय म्हणजे काय सांगणार?
पोलीस डिपार्टमेंटला माहिती का नाही आहे की तावडे साहेब विरारला आले आहेत? विचारा तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला. आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्हाला माहितीच नव्हतं की ह्या हॉटेलमध्ये तावडे साहेब आलेत आणि एवढी लोक जमा झाले आहेत. मग हे लॉ अँड ऑर्डरचं फेलियर नाही आहे का?
या ठिकाणी.
तावडे साहेब देशाचे नेते आहेत. एवढा मोठा नेता जर विरार सारख्या छोट्या गावामध्ये येतो आणि पोलीस डिपार्टमेंटला अंदाजा नाही की तावडे साहेब येतात. एक जर अंदाजा नसेल तर तावडे साहेब लपून का आले? आणि जर अंदाजा असेल तर मग पोलीस डिपार्टमेंटनी कारवाई का नाही केली?